तर आपण काल काय इथे दिसतोय माकड बसलाय, जरा पण घाबरत नाही. आणि हा बघा इकडे पण आहे, हा बघा हे लोक शेंगा खायला येतात रानटी जनावर. आणि इकडं भाली वगैरे केली. तर मंडळी बघा गावीच आहे आणि आता जातोय आईसोबत आवऱ्यामध्ये, म्हणजे आवऱ्याची शेती आणि वालाची शेती केलेली आहे, म्हणजे वालाचीच तीच आवऱ्याची. तर चवली खुटायला चाललो आहे. तर आई बोलली की शिमगा चालूच आहे, तर आई बोलली संध्याकाळी आपल्याला चवलीच्या शेंगा खायच्या आहेत, तर चल. तर म्हटलं चल मी पण येतो, ऊन थोडा आहे, गावाला असं काला तर होणारच. तर त्यानिमित्ताने आलो आहे आता वालाच्या शेतामध्ये. तर चला बघू कसा तिने वाल पेरले. वालाच्या शेंगा कमी झाल्यात पण चवलीला खूप मोहर आला आहे, म्हणजे चवली झालेलीच आहेत. तर आलो आहे वालाच्या शेतामध्ये. तर इकडे शेतावर बघा करवंदी आल्यात, म्हणजे कच्च्या कच्च्या झाल्या ते बघा इथे तुम्हाला दिसतात फुलं वगैरे आलेत. तर गावाला अतिशय म्हणजे बघा ना आरपेलचा पण आपला आवाज येतो. हे बघा भरपूर आले करवंद, बापरे, पण पिकायचे आता लवकरच पिकल. हे बघा म्हणजे रान माव्याला सुरुवात झालेली आहे. आणि आई अजून यायची बाकी आहे. आली आली आई आली आली टोपली घेऊन आल्या. इकडं पण फुलं वगैरे मस्त बहारलेत हो का, है ना. रान माव्याला सुरुवात झाली, आंबं पण मोहरलत, आंबं पण मोहरलत बघा. तर ही आहे सगळी वालाची शेती. बघा आंबे झालेत. हा आला ह्या वर्षी, न येणार कधी आई. हा आई गेली पुढं. ही वालाची शेती बघा, भाली वगैरे केली. भाली म्हणजे कशी रात्रीचं राखण करण्यासाठी, म्हणजे राखण वगैरे करतात ना ती लोक इथे येतात. कारण का आताच मी येत होतो वानर आले होते, म्हणजे माकडं आणि रानटी जनावरं वगैरे येतात, ह्या वालांची शेतीची नासधूस करतात, म्हणून ही लोकं राखण करण्यासाठी रात्री झोपायला येतात जेंट्स वगैरे या ठिकाणी. तर बघा या आहे वालाची शेती. तर बघू, आणि त्यामध्ये आईने मूग चवली सगळं काय पेरलंय. तर आई आपल्या इथे काय काय पेरलंयस?
आपल्या आता सावरान चवली ना वाल आहे.
आणि मूग नाही, मूग नाही, पण काही लोकांनी मूग वगैरे पेरलं.
हम्म.
तर बघा तर सुरुवात झाली.
हम्म.
पेर बंद करू ना.
हो, ठीक आहे ना, बांध.
हां, ते बघा अशी पेर आमच्याकडे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच सांगा. बघा मुगाची शेती आहे, लोकांनी सुकत घेतलेलं आहे वालवण, त्याला वालवण बोलतात. बघा वाल आहे, चवली आहे, मूग आहे. ही आमची विहीर दरवेळेला तुम्ही बघता प्रत्येकाची शेती आहे. आणि त्यांनी कुंपण बघा कशी झालं साड्या, कारण का रानटी जनावराला वाटायला पाहिजे की इथं लोकं आहेत, त्या भीतीमुळं लावली जाते. तर आता आपण आपल्या शेतामध्ये शिरतोय. तर बघा ही आहे वालाची शेती, दिसतात फुलं, कारण का आमची ही पाणथळाची जागा आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी वाल, चवली, मूग, हरभरा, पण हरभऱ्याची शेती कोण आता लावत नाही. आणि डब्बल पीक म्हणजे आता उन्हाळी पावसाळी फक्त भात आणि हिवाळ्यात वाल आणि चवली. तर बघा जो तो वालाला फक्त फुलं आलेत. तर चला बघू, तिकडे पण लोक काम करतात शेतीमध्ये. तर ही आहेत आमची वालाची शेती. हो का, वालाची शेंगा काय अजून आल्यात नाही जास्त, आतासा येतोय. चवली आलेली आहेत. आई खुटायची सुरुवात केला. तर चला बघू, आई खुटायची सुरुवात केला. आपला काय वाल एवढा आला नाही काय?
नाही हो ना.
अच्छा, हे बघा चवलीच्या शेंगा. तर आजच्यासाठी हे आपल्याला खुटायचे आहेत, तर त्यासाठी आलोय आपण. केला ना ह्या वर्षी मेहनत भरपूर, सगळे लोक बोलत होते आई, हा आईच नाही तर जाम मेहनत घेतला ना ह्या वर्षी.
काय?
हे बघा हे आहेत वालाच्या, आणि आईने सुरुवात केला. या वालाच्या शेंगा आहेत. तर आज रात्रीसाठी खायला आपण आलोय घेऊन जायला. आणि आई तो आजूबाजूला वाल आहे काय सगळा, आणि इथे मध्येच काय चवला लावलास.
वाल आहे तो. चावला.
तर बघा, तर चला आपण सुरुवात करूया खुटायची. कवल्या कवल्याच खुटू ना.
काय शेंगा तू ह्याच्या खुटतेस काय वाल्या? म्हणजे तुला टोपली का तू वाल्या शेंगा कूट, चावल्याच्या पण खूट.
हां बघा,
काकीसला पण द्या.
म्हणजे मी वाल्या खुटू.
हा, तू वाल्या खूट, मी सुके खूट.
अच्छा दे. तर आई बोलली की तू वल्या खूट, तर ती सुक्या खुटते. तर चला मोठी नाही का आई शेंग? मोठी नाही, छोटे छोटेच आहेत.
ती एकदम मोठे आहेत.
कशात? तिकडं आहे काय मोठा? तिकडं आहे मोठा. तर आपण इकडे चाललोय. कुठं आहे हा सगळा चवलाच आहे काय? तर चला आपण हे बघा, बापरे मोठी शेंग आहे. हे बघा इकडे आहेत सगळी. तर जितक्या फुटेल तितक्या आपण कुटायच्या आहेत, कारण का मुंबईला पण न्यायच्या आहेत थोड्याशा आणि रात्री खायचं पण आहे. तर त्या हिशोबाने आपण कुटणार आहोत. हे बघा, मी पण मी कधीच येत नाही, आज पहिल्यांदाच आलो आहे. कारण का होलीला जरी मी आलो तरी मी कधीच येत नाही शेतात. तर आज आलो, आई बोलते चल बघून घ्या तुम्ही पण, म्हणून मी आलो. तर सुक्या पण खुटतोय, म्हणजे माकडा आली का माकडा आली ते बघा. म्हणजे या अशी रानटी जनावरं येतात आणि माकडं आली होती पूर्ण शेंगा खायला. बघा इकडं पण लोक शेतं गिरतात आणि अशी ही माकडं वगैरे येतात. तर आपण तोडायची सुरुवात केलेली आहे. तर सुक्या पण तोडते, म्हणजे आईला तेवढी मदत होऊन जाईल. आणि मधी वालाच्या पण भरलेल्या आहेत, वाल काय अजून झालेलं नाही आहेत, पण आपण ते आपण प्रयत्न करतोय जेणेकरून रात्रीचं खायला भेटतील तेवढ्या ठीक आहेत. ह्या आंब्यावर बसल्यात, आंबा दिसतोय ना त्याच्यावर. तर आपण काल काय धुलीवंदन होती, आईसोबत यायला भेटला नाही, तर आज आलो. आई बोलते चल ऊन कवलाय तोपर्यंत जाऊन येऊ. तर मी सुक्या पण तोडतोय, कारण का बघा या अशा कवल्या शेंगा मजा येतात खायला मला, जास्तच कुट खुटायच्या आहेत. हे बघा शेतात आहे पोपटीचं झाड. हे बघा याच्यामध्ये असते ही अशी पोपटी. बघा पोपटी असते. आई सुक्या पण तोडू काय? सुक्या पण तोड, हे तुझी डबल डबल मेहनत नाही होणार. हवं का हवं का हो का दिसतोय ना, हो का हो का इथे दिसतोय माकड बसलाय, जरा पण घाबरत नाही. आणि हा बघा इकडे पण आहे. हो का हे लोक शेंगा खायला येतात, रानटी जनावर. आणि इकडं भाली वगैरे केलेली आहे. तर चला आपण खुटूया. ही पूर्ण आई तिकडं खुटते आणि मी इकडं चवली. तर आज आईसोबत आलो आहे चवलीच्या शेतामध्ये. तर मंडळी हे आहे म्हणजे खरोखरच बघा ना ऊन पण लागा लागला आहे, पण ठीक आहे. पण ही लोकं गावाकडची लोकं दिवस रात्र हे शेतातच काम करत असतात. त्यांचं एक मनापासून हे मानलं पाहिजे की शेतकरी दिवस रात्र शेती करत असतो. एक म्हणजे त्याचं आपण एक हेच मानलं पाहिजे आभार. एवढ्या कडकडच्या उन्हात ऊन कसलं लागतंय बघा, ऊन एकदम बघा एकदम कडक ऊन पडलाय आणि आता थोडं जास्तच ऊन लागला लागा लागलाय. तर आपण चला बघू सगळ्या खुटूया. मुंग्या चावल्या बघा, मुंग्या चावल्या.
बघा इतका कडक ऊन पडलाय आणि त्यात म्हणजे आई तर काम करतेच, म्हणजे दिवस रात्र ही लोकं काम करतात. इकडं पण खाली लोकं आहेत, ते बघा तिकडं पण आहेत. बघा किती घाम फुटलाय अक्षरशः. तर ही अशी असते शेतात करणाऱ्या लोकांची स्थिती, म्हणजे दिवस रात्र काम करत असतात ना. आमच्या आईनी तर हा एवढा सगळा वाल, आणि आम्ही आता सगळे मुंबईला गेल्यानंतर मग तिची एकटीच करत असणार आहे, कारण का आम्ही फक्त तात्पुरतं एकाच दोन दिवसासाठी येतो, पण थोडीफार जितकी मदत करता येते तितकं आम्ही करत असतो. तर बघूया, एवढ्या तर आता सध्या खुटल्यात सुक्यावाल्या, कारण का जितकी तिला मदत करता येईल तितकी बोल करू. आणि अजून हा इकडचा वाल वगैरे व्हायचा बाकीच आहे, मग त्याच्या शेंगा वगैरे अजून आलेत नाही, त्याला फक्त मोहर म्हणजे फुलं आलेले आहेत, पण चवली पूर्ण रेडी झालेली आहे. तिने आम्ही याच्या अगोदर काढलेले आहे थोडीफार, दोन दोन आदोल्या आम्हाला दोन भावांना दिलेल्या आहेत, म्हणजे चार आदोल्याचा तिने पीक काढलेलं आहे. नाही चार आदोल्या आपल्या झाल्या ना आता सध्या वाल पाहिले.
हो पाहिली.
हां, तर चवलं.
चवलं झालं.
तर चला थोड्याशा आता खुटू, कारण का ऊनसुद्धा जबरदस्त लागत आहे. पाहिजे तर मग आपण संध्याकाळी येऊ. तर आईसोबत वालाच्या शेतीच्या शेंगा कुटायला आलो आहेत, म्हणजे मुंबईला पण न्यायच्या आहेत आणि त्या सुक्या पण आहेत त्या पण तिला काढायच्या आहेत. तर तिच्यासोबत आलो आहे. बघा या ठिकाणी दिसत असतील, वरती वरती वालाचे आहेत आणि खाली चवल्याचे आहेत. तर आपण एवढं हे केल्या ना, आईने तिकडं पोतली. तर आता ऊन बरंच झालेलं आहे. तर मंडळी घरी जायची वेळ झाली, कारण का माझ्यासारख्याला तर एवढ्या उन्हात जास्त वेळ थांबवणार नाही, तर म्हटलं थांबूया. तर ही आहे पूर्ण वालाची शेती, यामध्ये चवला, चवली, मूग असं बरंच काय पेरलेलं आहे. त्यांनी लोकं बघा शेतावर मस्तपैकी काम करण्यात आपल्या कामधंद्यात व्यस्त असतात, जेणेकरून शेतीची कामं त्यांची चालूच असतात. तर आजचा आपला व्हिडिओ होता, आईसोबत आलो होतो वालाच्या शेंगा आणि चवलीच्या शेंगा काढायला वालाच्या शेतामध्ये. तर मंडळी निघालो घरी टोपली डोक्यावर घेऊन. ही गावाकडची मजाच जरा वेगळी असते. तर मंडळी, असा होता आजचा हा ब्लॉग आणि व्हिडिओ. तर चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांनी काळजी घ्या. गावाला आलो ना की काहीतरी वेगळं करायची इच्छा होते आणि खरोखर मला तर गाव खूप आवडतं. तर आज आलो होतो आईसोबत पालाच्या शेतामध्ये, म्हणजे त्यामध्ये चवली मूग असं पेरलेलं आहे तिने. तर चाललो आता घरी.